हाय, नमस्कार भावा बहिणींनो. बसलो आता इथं भावा बहिणींनो. आता आराम करतोय बैठक भावा बहिणींनो. आत मागापासून आत मी बसलो होतो. तर काय भाऊ बहिणींनो, काय डोक्यात माझ्या डोक्यात काय पण येतं भावा बहिणींनो भलतंच. आका, दाजी, मामी आता येते दवाखान्यात. मी इथं बसलोय बाहेर भावा बहिणींनो. तर काय झालं भावा बहिणींनो, सकाळ डॉक्टर आलता चेक करायला, ते मानलं तर या. आता आपण एवढे प्रयत्न केले तरी अजून त्यातलं काय झालं नाही. ते काय होतं भावा बहिणींनो, त्या अक्काच्या डोक्यात मुंग्या, चक्कर त्याला येते या. तर भाऊ बहिणी एवढ्या बाटल्या लावल्या, तर सलाईन लावली त्याला, सलाईन लावलेत बाटल्या रातच्यापासून पाच सहा बाटल्या त्याला लावल्या असत्या. तर अजून ते काय म्हणते काय मला वय नाहीच. आता बाबांनो काय डॉक्टर काय म्हणलं, डॉक्टर म्हणलं की आता तो कोण डॉक्टर यायचं आहे म्हणलं. डॉक्टर आलं म्हणलं, त्यांना म्हणलं सांगा यांना काय काय यांना होतं त्यांना सांगा म्हणलं डॉक्टर ते कोणाला, त्या डॉक्टरला. एक काय बाय मग विषय काय बाबा बोललो आणि ते आपलं ते डेमाकावलं डॉक्टर आहे, डेमाकावलं मेंदूचं डॉक्टर आहे ते. डॉक्टरला अजून नाही तर आलं, ते म्हणलं की 4 वाजेपर्यंत डॉक्टर येताना म्हणलं ते. 4 किंवा 5 वाजेपर्यंत डॉक्टर म्हणलं तर येतो. आता येता बसलो मी भावा बहिणींनो, आत बसली आका. ते का डॉक्टर काय म्हणलं भावा बहिणींनो, डॉक्टर म्हणलं आता बघू आता काय होतं म्हणलं, नाही तर म्हणलं तर या तो डोक्याचं ते म्हणतात ते लागल काढायला डोक्याचं स्कॅन. ते काय असतं भाऊ, एक्सरे असतात ना, एक्सरे. ते डॉक्टर म्हणलं तुम्हाला बहुतेक लागल काढायला. तर काय होतं भावा बहिणींनो, आता आपली आई पण लय भ्यायची.
आपण लय पैसे भावा बहिणींनो, असं काय म्हणलं की डोक्याचं काय बिंगलं ना तर आपण लय बेचे. त्याला म्हणलं का ना तो जे डोक्याचं ते काढायचं, तसं ठिकाणी करायचं या स्कॅन. तर म्हणायचं नको नको बाबा, मला तसलं काय नको करू, तसलं काय नको मला म्हणायचे. तेवढे ते बिल त्याला आहे बाबा बहिणींनो. आणि आकाला बी आता आकाचं बघू आता काय होतं ते. डॉक्टर म्हणलं तर या डॉक्टर आलं त्यांना सांगा समजून सांगा म्हणलं तर मग ती काय वेदना वेदना त्याला वाटत आहे का नाही आकाला भाऊ बहिणींनो, समजा तर सांगा म्हणलं ते डॉक्टर. तर बघूया आता काय होत आहे ते. भाऊ बहिणींनो, सब समायला तर व्हायचं का नाही तसं आकाला होत आहे बघा. आईची हातापायात भाऊ बहिणींनो ते निघायचे मुंग्या मुंग्या परत आईला चक्कर करायचं व्हायचं. भाऊ बहिणींनो, अक्काने रातच्या 11-12 वाजता म्हणजे आम्हाला उठवलं होतं. ते आता का ना दाजींना उठवलं, त्या दाजी मला आलं उठवायला. म्हणलं उठ म्हणलं लवकर, योगिताला येड्यावाने लागले करा योगिता. तर म्हणलं त्याला काय झालंय म्हणलं एवढं. तर ते म्हणलं की ते म्हणजे माझं श्वास कोण मारतोय श्वास. पण ज्याला ते दादा भाऊ बोलून काय झालंय आता डॉक्टर येतात ते ते काय म्हणते मला हे करायला नको आणि ते करायला नको, नको म्हणते काढाय डोक्याचं ससक्यान. आता भाऊ पण आता डोक्यावर झाला परिणाम झाला आहे त्याच्या. ते आयचं भाऊ बनवून ते आईचं तर त्याच्या म्हणजे ते म्हणते मला आईचं मला समजा मला डोक्यात पाहिजे काय बरं काय झालं ते. तर भाऊ बनवणं लवकर ना तर लवकर तर नाही ना बघितलं भाऊ बहिणींना हे म्हणजे दुखणं लय मोठं मोठं वाढेल. त्यात नाही मॅडम आम्ही तिला ते सावरतोय भावा बहिणींनो. ती त्याला म्हणतोय असं काय होत नाही, फक्त आपल्या अंधी फक्त आपलं अंध श्रद्धा आहे त्याला म्हणलं भावा बहिणींनो. तर ते काय म्हणतोय मला नाही करायचं तसलं काय, मला म्हणते येत ना चला म्हणते मला घर घेऊन.
ह्याला म्हणलं तर त्याला म्हणलं काय होतंय बघू. डॉक्टर काय मग म्हणलं सांग बघू म्हणलं. नाहीतर ते यांना म्हणायचं की ते डोक्यावाला हे द्या म्हणायचं गोळ्या, काय होतं ते. तर म्हणते बरं का भाऊ बोलून होती, बघू आता काय होतं ते. आमचा समजा प्रश्न चालू आहे भाऊ बहिणींनो. कसं भाऊ बहीण, आज काय व्हिडिओ अजिबात नाही ते काढू देत. आता इथं बघ कॅमेरा आहेत, कॅमेरा. पण आपलं इथं येतो येतो बघा बसाय बाहेर भाऊ बहीण. आपण येतो इथं बसाय बाहेर. असं कसं समजा ना मी भावा बहिणींनो, एवढा काय ते तिच्या डोक्यावर ते झालंय बघा. आणि ते का सांगा ना बी नीट काय झालंय ते. आता आम्हाला काय कसं आम्हाला समजायचं हिला काय होतंय ते काय नाही होत ते. तेवढं काय होतं भावा बहिणींनो, तेवढं ते पुरतं का बसते या. आणि परत त्याला दिवस असा मावळा का नाही तिच्या अंगा म्हणजे लय ते त्याला ते तसं होतंय भावा बहिणींनो. तिला श्वास श्वास गुद मारतोय श्वास आहे. आता पाय त्याच्या मग येत्यात आहे होत्यात आहे. आता तर मग लय ती वाय बोलवायची भाऊ बहीण ती. आता नाही बरं का एवढे काय त्याला होत, म्हणजे होत थोडं थोडं होतंय. आता लय त्याला ते व्हायचं, पण आता एवढं नाही होत. ज्याला ते बाटल्या लावल्यापासून भाऊ बहीण ते थोडं मग मग निघायचं डोकं, मग डोकं काय मग डोकं दुखायचं, अजून काय श्वास गोत मारायचं थोडं झालं बॅ कमी, नाहीतर लय ते करायचे भाऊ बहीण होती. तिकडे बी आहे ते माणसं, म्हणून आपलं इथं बसतो एकटा. जातो तुम्हाला इकडे इकडं इकडं आहे दुकान, तिकडं साहेब लोक आहेत.
आणि हवे. बघू आता भाऊ बहिणींनो, आता मी पण जायचो घरी, म्हणजे कुठं आकाश येतं. आता बघू काय होत आहे ते. डॉक्टर येऊस्तवर मी थांबलो इथं भाऊ बहिणींनो. डॉक्टर आला का नाही, त्यांना सांगायचं असं असं होतंय म्हणून. डोक्यात मग निघतात आहे. परत त्याला श्वास, त्याचा श्वास बोच मारतोय, श्वास हे घेताना हे होतंय, ते होतंय. तर त्यांना सांगावं लागेल भाऊ बहिणींनो, त्या डॉक्टरला आल्यावर. चला भाऊ बहिणींनो, आता बघतो बा डॉक्टर कधी येतात काय माहिती नाही. तर चला मग, आल्यावर आपण नक्कीच पुढल्या व्हिडिओ तुम्हाला इथंच माझा बी. चला.